या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष शरद शिंदे यांनी उपोषण आंदोलन सुरू केल्याने या पक्षाची लोकप्रियता सिन्नर तालुक्यातही वाढत असल्याने नुकतेच सिन्नर शहरातील खर्जेमळा भागात या पक्षाच्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले असून या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा उपाध्यक्ष संतोष गायधनी, जिल्हा IT प्रमुख कमलाकर शेलार, संतोष देवकर आदी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते फलक अनावरण करण्यात आले. यावेळी मान्यवरांचे स्वागत शहराध्यक्ष कैलास दातीर, कामगार सेना तालुका अध्यक्ष मुकुंद खर्जे आदींच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी शेतकरी संघटना अध्यक्ष चंद्रकांत डावरे, वाहतूक सेना अध्यक्ष राहुल इमानदार, उपाध्यक्ष निकम, सचिव संदीप गीते, छत्रपती ग्रुपचे कपिल कोटुरकर, शाखाध्यक्ष गोकुळ कासार, संतोष म्हाळदे, मंगेश खरे, विनोद खर्जे, सागर लोंढे, गणेश खर्जे, गणेश जगताप, अमोल जगताप, भारत घोरपडे, संजय चव्हाणके, बबलू पावशे, आकाश कानडी, वैभव शिरसाट, सागर लोंढे, निरंजन नायकवाडी, विशाल खर्जे, अक्षय चव्हाणके, भूषण लोंढे, योगेश खर्जे, राहुल मोरे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आजच्या दुसऱ्या शाखेचं सिन्नर खर्जेमळा या शाखेचं मोठ्या आनंदात उत्साहात स्वागत पार पडले. या शाखेचे शाखाध्यक्ष विनोद खर्जे, उपाध्यक्ष नायकवाडे, खजिनदार विशाल खर्जे, सहचिटणीस कन्हैया खर्जे या सगळ्या शाखा प्रमुख असतील, सगळ्यांचे मी स्वागत करतो. या शाखेला चांदवडवरून आलेले संघटनेचे जिल्हा उपजिल्हा प्रमुख गणेशभाऊ निंबाळकर, येवल्यावरून तालुका प्रमुख आलेले आमचे हरिभाऊ महाजन, किरणभाऊ चरमळ आणि वसंतभाऊ झामरे, ज्ञानेश्वर थोरात आणि माझ्याबरोबर आलेले गायधनी साहेब असतील, कमलाकर शेलार असतील, आपले मंगेश भाऊ असतील, या सगळ्यांचं मी स्वागत करतो. आणि सिन्नर शहरातील सगळ्यांनी बच्चूभाऊंच्या शाखेचं एवढ्या मोठ्या आनंदात अनावरण केलं याबद्दल मी सगळ्यांचे आभार पण मानतो. ही नुसती शाखा नसून हा गोरगरिबांचा अनाथांचा कणा आहे. या शाखेला सगळ्यांनी मोठ्या आनंदात सगळे आलेत, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय.
पक्षाच्या खर्जेमळा या शाखेचं उद्घाटन करण्यासाठी आपले जिल्हाध्यक्ष शरद भाऊ शिंदे यांनी माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला बोलावून जो बहुमान दिला, सन्मान केला, याबद्दल मी सिन्नर पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या समवेत शरद भाऊंचे आभार मानतो. आणि मित्र, प्रहार एक पक्ष किंवा संघटना नसून एक विचार आहे आणि या विचाराने आपलं जर काम करत पुढे गेलो, मी माझा अनुभव सांगतो. 2 वर्षापूर्वी मी येवल्यात काम चालू केलं आहे आणि प्रहारचा एक शाखा अध्यक्ष काय करू शकतो याचं जिवंत उदाहरण आज तुम्हाला जर पाहायचं असेल तर आमच्या येवल्यामध्ये कुठेही तुम्हाला पाहायला भेटेल का लोक आम्हाला सांगता का प्रहारचा शाखा अध्यक्ष एक आमदार करू शकत नाही ते काम करतो. ही ताकद त्या प्रहारमध्ये आणि याचा पुरेपूर वापर तुम्ही अवश्य करून घ्या. गोरगरिबांना त्या माध्यमातून न्याय मिळवून द्या. सर्वसामान्य असतील, वंचित असेल, अपंग असतील, कुठलंही, आणि प्रहार एकमेव अशी एक संघटना आहे का तिला कुठलंही काम वर्ज्य नाही आहे. आता काहींचं असतं, काही शेतकऱ्यांसाठीच काम करता, काही अपंगांसाठीच करता, कुठलंही काम करा, फक्त जे असेल ना, जे लिगली असेल किंवा नियमानुसार असेल ना, ते काम तुम्हाला कोणत्याही ऑफिसला घेऊन गेले तर कोणताही अधिकारी तुम्हाला अडवू शकत नाही आणि नाही म्हणू शकत नाही. आता इतर माध्यमांमधून सोशल मीडिया असेल, यूट्यूब असेल, बच्चू भाऊंबद्दलची जी माहिती ही तुम्हाला वेगळी सांगायची काही गरज नाही आहे. आणि बच्चू भाऊंचं काम एक पूर्ण महाराष्ट्रातच नाही, देशामध्ये एकमेव अद्वितीय असं काम आहे आणि हीच चळवळ आपल्याला पुढे घेऊन चालायचं आहे. आणि वंदनीय आमदार बच्चू भाऊ कडू यांच्या विचाराने गोरगरिबांना न्याय मिळवून देत आपलं आपलं संघटन वाढवत चालायचं आहे. आणि हे करत असताना तुम्हाला आमची गरज लागणार आहे, आम्हाला तुमची गरज लागणार आहे. आपण एकमेकाला वेळोवेळी साथ देऊन हे संघटन पुढे नेऊया, हीच अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
ही शाखेची स्थापना केली. शिंदे साहेबांका आमची एकच मागणी आहे का आमच्या सिन्नर तालुक्यामध्ये खूप बेरोजगारीचा प्रश्न आहे, युवकांना रोजगार नाही, बाहेरून आले लोक काम करतात, हा प्रश्न आहे बेरोजगारीचा, आमच्या तरुणांना काम मिळत नाही. हा प्रश्न विधानसभेमध्ये बच्चूभाऊच्या मार्फत त्यांनी मांडावा, हीच आमची जिल्हा अध्यक्षाला विनंती आहे. जय हिंद, जय भारत.